हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे गार्लिक ब्रेडची रेसिपी. एकदम आसान रेसिपी आहे. असं पाहिल्यावर वाटते की किती हार्ड असेल, कारण की लहान मुलांना हमेशा हे बाहेरचंच आवडते, पिझ्झा, बर्गर नाहीतर गार्लिक ब्रेड. तर म्हटलं चला आज आपण गार्लिक ब्रेडची रेसिपी बनवूया. आणि बिना ओव्हनने बनवलेला आहे, मी कढईमध्ये बनवलेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने शिकवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम मी इथे घेतलेलं आहे एक कप गरम पाणी आणि त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे एक चमचा साखर. साखर विरघळेपर्यंत फिरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये नंतर ॲड करायचं आहे ॲक्टिव्ह ड्राय Yeast. इथे मी दोन छोटे चमचे ॲक्टिव्ह ड्राय Yeast घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटापर्यंत असं झाकून ठेवायचं आहे. ठीक आहे. आता इथे घेतलेला आहे मी दीड वाटी मैदा आणि थोडंसं त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, चिमूटभर मीठ आणि थोडीशी साखर, म्हणजे एक छोटा चमचाभर साखर ॲड केलेली आहे. आता त्यामध्ये यीस्टचं पाणी ॲड करायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे हवं असलं तर, आणि छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे, मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता जास्त मळून नाही घ्यायचं आहे, ती प्रक्रिया नंतर करायची आहे. आता हे बघा, जसं आपण पिझ्झाच्या बेससाठी फोल्ड करतात ना, त्याच प्रकारे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एका भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता हे आपलं पीठ ठेवून द्यायचं आहे एक तासासाठी. ठीक आहे. पिठालासुद्धा थोडंसं तेल लावायचं आणि एक तासासाठी ठेवून द्यायचं. आता एक तासानंतर इथे मी घेतलेला आहे थोडंसं लसूण, म्हणजे चार ते पाच पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता हा लसूण आहे ना आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही कच्चा लसूण घेतला तरी चालेल, पण मी इथे थोडंसं फ्राय करून घेत आहे. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करायचं, म्हणजे दोन छोटे चमचे इतके तेल ॲड करायचं आणि त्यामध्ये लसूण फ्राय करून घ्यायचा. जास्त नाही, फक्त थोडासा गोल्डन ब्राऊन करायचा आहे, करपवून द्यायचा नाही आहे, थोडासा गोल्डन ब्राऊन करायचा आहे. लसूण फ्राय केल्याने काय होते, छान मस्त टेस्ट येतो, म्हणजे टेस्टच बदलून जातो, म्हणून थोडासा लसूण फ्राय करून घ्यायचा. ठीक आहे. हे बघा, छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता इथे घेतलेला आहे मी बटर. तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकतात बटर. इथे मी घेतलेलं आहे अमूल बटर. तर आता थोडंसं म्हणजे दोन ते तीन इंच इतकं बटर घेत आहे मी. तुम्ही इथे मेल्ट करून घेतलं तरी चालेल. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला लसूणमध्येच ॲड करायचं आहे. लहान मुलांना ना हे असे बाहेरच्या वस्तू फारच आवडतात, पण आजकाल रिस्क घेणं फार कठीण आहे, कारण की बाहेर कसं मिळते ते तर सर्वांनाच माहिती आहे. सर्वच नाही हो, पण काही ठिकाणी कसं मिळते आणि ते आपण व्हिडिओ तर पाहतातच की बाहेरचं खाल्ल्यावर काय होते. त्यापेक्षा थोडंसं त्रास करून घरीच बनवून दिलेलं खूप चांगलं. आणि ही रेसिपी मी एका मोठ्या शेफची पाहिली होती, त्यांनीसुद्धा कढईमध्ये बनवून दाखवलं होता आणि एकदम अफलातून झाली होती. आणि मी पण तीच रेसिपी ट्राय केली, खूप छान झालेली, एकदम मस्त झालेली, एकदम परफेक्ट रेसिपी होती. ठीक आहे. तर इथे मी घेतलेला आहे थोडासा बटर, चमच्याने असं मेल्ट करून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही गरम करून घेतला तरी चालेल. ठीक आहे. त्यामध्ये आपल्याला आपला हा वाटलेला लसूण ॲड केले.
आता त्यामध्ये मी ॲड करत आहे थोडंसं ओरिगॅनो. जसं आपण पिझ्झामध्ये ॲड करतात ना त्याच प्रकारे थोडंसं ओरिगॅनो ॲड करायचं आहे. आणि थोडीशी चिली फ्लेक्स घेतलेली आहे मी. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवणार असाल ना तर चिली फ्लेक्स स्किप करू शकता, पण मी इथे घेतलेला आहे थोडंसं चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्सने काय होते, खूप छान टेस्ट येतो, म्हणजे पिझ्झासारखा टेस्ट येतो. तर आपलं हे बटर आणि गार्लिकचं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण बेस बनवायला घेऊया. तर इथे मैदा मी मळून ठेवला होता, दीड तास झालेला आहे, छान असा फुलून आलेला आहे आणि एकदम छान सॉफ्ट झालेला आहे. तर आता काय करायचं, आता हाताची कसरत करून घ्यायची आहे. तर आठ ते दहा मिनिटापर्यंत आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, थोडंसं डिशला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे आपलं मैद्याचं पीठ थोडंसं म्हणजे आठ ते दहा मिनिटापर्यंत मळून घ्यायचं आहे. जितकं जास्त मळणार ना तितका बेस खूप छान होतो. ठीक आहे, तर आता आपण कसरत करून घेऊया. जसं आपण पिझ्झा बेससाठी बनवतात ना त्याच प्रकारे हे बनवायचं आहे. तर जितकं जास्त मळता येईल ना तितकं जास्त मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे किचनच्या लादीवर जर असं मळून घेणार ना तर खूपच छान, कारण की अशी डिश हाताने सरकते, हाताला तेल लागलेलं असते म्हणून. तर हे बघा, मी आठ ते दहा मिनिटं आता मळून घेतलेलं आहे, छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता काय करायचं, एक पोळीपाट घ्यायचा आहे, त्यावरती थोडंसं पीठ, सुकं पीठ ॲड करायचं, स्प्रेड करून घ्यायचं. आणि आपल्याला जितका मोठा ब्रेड बनवायचा असेल ना तितकं लाटून घ्यायचे पोळी. तुम्हाला जर लहान बनवायचे असतील ना तर तुम्ही लहान दोन बनवले तरी चालेल, मी इथे एकच बनवत आहे. तर हे बघा, आणि ज्या डिशमध्ये बेक करणार आहेत ना त्या तितकंच मोठं बनवायचं आहे, कारण की नंतर मग ते प्रॉब्लेम होते म्हणून. हे बघा, ह्या डिशमध्ये मी बनवणार आहे ना म्हणून तितकीच पोळी मी लाटलेली आहे, तरीसुद्धा जरा थोडं मोठंच झालं. तर आता काय करायचं, त्यामध्ये हे आपलं बटर आणि गार्लिकचं मिश्रण आहे हे स्प्रेड करून घ्यायचं आहे, छान पूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता त्यावरती ॲड करत आहे मी मोझरेला चीज. तर भरपूर प्रमाणात मोझरेला चीज लावायचं आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीचे व्हेजिटेबलसुद्धा ॲड करू शकतात, कांदा, शिमला मिरची आणि थोडंसं मी इथे ओरेगॅनो ॲड केलेला आहे, छान टेस्ट येतो त्याने. आणि इथे मी फक्त कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची ॲड केलेली नाही आहे. तुम्हाला इथे तुम्हाला जे आवडेल ते व्हेजिटेबल ॲड करू शकता. ठीक आहे, थोडं साईडने थोडंसं पाणी नाहीतर दूध लावून घ्यायचं, म्हणजे छान असं चिपकते म्हणून. ठीक आहे, व्यवस्थित असं फोल्ड करायचं आणि छान असं पॅक करून घ्यायचं, म्हणून साईडने थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे छान व्यवस्थित पॅक होऊन जाते. ठीक आहे, आता काय करायचं, ज्या डिशमध्ये बेक करणार आहेत ना त्या डिशला थोडंसं तेल लावून घ्यायचं, हाताने असं पसरवून घ्यायचं, म्हणजे ते बेक झाल्यावर छान असं व्यवस्थित निघते, चिपकत नाही. हे बघा, थोडंसं मोठंच झालं ब्रेड, पण काय नाही. आता काय करायचं, थोडंसं एक चाकू घ्यायचा आणि चाकूच्या मागच्या भागाने असे असे लाईन मारून घ्यायचे आहेत. ठीक आहे, जास्त नाही, फक्त थोड्या थोड्या लाईन मारून घ्यायचे आहेत. आणि आता वरती हे आपलं उरलेलं गार्लिक आणि बटरचं मिश्रण आहे ना, हे लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, छान असं पसरवून घ्यायचं, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आमच्या इथे इतका गाड्यांचा आवाज येतो ना की काय सांगू, व्हॉइस ओव्हर करायला खूप प्रॉब्लेम होतो. आता हे बघा, हे रेडी झालेलं आहे. आता काय करायचं, मी कढई इथे प्रीहीट करायला ठेवली होती दहा मिनटं. जाडसर कढई घ्यायची आहे, दहा मिनटं प्रीहीट करायला ठेवायचे आहे आणि त्यामध्ये आपलं हे गार्लिक ब्रेड ठेवून द्यायचं आहे आणि पस्तीस ते चाळीस मिनटापर्यंत एकदम बारीक गॅसवर बेक करून घ्यायचं आहे. इथे मला चाळीस मिनटं लागली, एकदम गॅस बारीक ठेवलेला आहे. आणि हे बघा, मस्त असा छान वरून खालून एकदम व्यवस्थित असा बेक झालेला आहे. डिश फार गरम आहे, तर आता मी दुसऱ्या डिशमध्ये ट्रान्सफर करून दाखवते. मस्त असा बेक झालेला आहे मागून पुढून. आता हे बघा, बिलकुल जळलेला नाही आहे आणि कच्चासुद्धा राहिलेला नाही आहे. तर हे बघा, आता आपण कट करून घेऊया. हे बघा, मी मागून सुद्धा दाखवते, मस्त छान असा बेक झालेला आहे, बिलकुल करपलेला नाही आहे आणि कच्चासुद्धा नाही आहे. ठीक आहे, तर आता कट करून घेऊया. तर जसं आपण पिझ्झा कट करतात ना, त्याच प्रकारे कट करायचं आहे आणि लहान मुलांना सर्व करून द्यायचं आहे. लहान मुलांना काय मोठ्यांना सुद्धा खूप आवडते, तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल ना, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friends, thank you, take care, bye bye.